नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. आपले काही एस टी कर्मचारी ज्यांना राजकीय छंद आहे, ते राजकीय छंद म्हणून म्हणा, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून म्हणा किंवा एखादा नेत्याचा जवळचा कार्यकर्ता म्हणून म्हणा, परंतु एस टी कर्मचाऱ्याच्या ग्रुपवर सुद्धा वेगवेगळे राजकीय व्हिडिओ, वेगवेगळे राजकीय पोस्टर, वेगवेगळे राजकीय स्टेटमेंट फॉरवर्ड करत आहेत. मित्रांनो, कोणता नेता कोणासाठी काम करत असेल नाही म्हणत नाही, वैयक्तिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये कोण कोणाच्या उपयोगाला येत असेल हे सुद्धा गोष्टी मी नाकारू शकत नाही. कोणाचे कोण्या नेत्यासोबत जवळचे संबंध असतील, कोणाला कोणाची विचारधारा आवडत असेल, कुणी कोण्या नेत्याचा समर्थक असेल, त्याबद्दल दुमत नाही आहे मित्रांनो. परंतु ह्या सर्व गोष्टी करत असताना कुठंतरी एस टी कर्मचारी म्हणून आपली एक जबाबदारी आहे की येणाऱ्या चार ते पाच महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर किमान किमान तीन ते चार महिन्यांआधी कुठंतरी एक चर्चा केली पाहिजे, एक चळवळ निर्माण केली पाहिजे. डेपोमध्ये ड्युटीला आल्याच्या नंतर आपापसामध्ये पगारवाढी संदर्भात बोललं पाहिजे, पगारवाढी संदर्भात कुणी बोलत असेल तर त्याला सपोर्ट केला पाहिजे. जसे आपण राजकीय नेत्यांचे व्हिडिओ, पोस्टर किंवा प्रचारक म्हणून काम करतो, तसं पगारवाढीसाठी जर कुणी प्रयत्न करत असेल, कुणी आवाज उठीत असेल, कुणी बोलत असेल, त्या संदर्भात थोडा विचार करून त्या माणसाचे, त्या व्यक्तीचे किंवा त्या संघटनेचे व्हिडिओ पुढच्या ग्रुपवर पुढच्या व्यक्तीला फॉरवर्ड केले पाहिजे मित्रांनो. कारण राजकीय नेत्याचे प्रचारक म्हणून काम करत असताना आपल्याला काय फायदा होतो काय नाही याचा विचार न करता आपण ते फॉरवर्ड करतात. तसंच आपल्या पगारवाढी संदर्भात जर कुणी बोलत असेल तर त्यासुद्धा व्यक्तीचे व्हिडिओ आपण प्रचारक म्हणून किंवा एक जबाबदार एस टीचा कर्मचारी म्हणून खरंच पुढं फॉरवर्ड केले पाहिजे मित्रांनो. आपलं त्या गोष्टीमध्ये हित आहे नाही या गोष्टी पाहण्यापेक्षा आपल्याविषयी कुणीतरी बोलतंय हे महत्त्वाचं आहे, आपल्याविषयी कुणीतरी आवाज उठवतंय हे महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीत काय साध्य होईल नाही होईल या गोष्टी पुढच्या राहिल्या, कारण आपण ज्या नेत्याचं प्रचारक म्हणून काम करतो तो नेता पुढं काय करील, कुठं कामाला येईल हे माहीत नसताना सुद्धा आपण त्याचे व्हिडिओ फॉरवर्ड करतो. तसं एखादा व्यक्ती आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रातील आपण एक जबाबदार कर्मचारी म्हणून जर आपल्या पगारवाढी संदर्भात बोलत असेल तर त्याचे व्हिडिओ, त्याचे जे काही पोस्टर आहेत, त्याचे जे काही सोशल मीडिया हाताळायचं काम आपलं आहे. त्या एकट्या व्यक्तीनं बोलून, त्या एकट्या व्यक्तीनं आवाज उठून काहीही साध्य होणार नाही. ही जी चळवळ, ही चळवळ प्रत्येक एस टी कर्मचाऱ्याने हातात घेऊन आपापल्या पद्धतीनं संघर्ष केला पाहिजे मित्रांनो. आणि हा संघर्ष आज करायला सुरुवात केली तर कुठंतरी विधानसभेच्या तोंडावर कुणीतरी तुमचा विचार करणार आहे. त्यामुळे मित्रांनो या चळवळीमध्ये सह सहभागी व्हा, या चळवळीमध्ये भाग घ्या मित्रांनो. आपल्याला ज्या नेत्यांचे आप आपल्याला ज्या संघटनेचे विचार आवड आवडत असतील त्या संघटनेला आपल्याविषयी आवाज उठवायला हवा. संघटना जर आवाज उठवत नसतील, एखादा एक्स वाय झेड व्यक्ती तुमच्याविषयी आवाज उठवत असेल तर त्या व्यक्तीच्या पाठीमागे राहायला शिका मित्रांनो. कुठंतरी चळवळ निर्माण होणं गरजेचं आहे, पगारवाढीविषयी आवाज उठवणं गरजेचं आहे. फक्त चार ते पाच महिने राहिलेत विधानसभेच्या आधी कुठंतरी कर्मचाऱ्याला भरभक्कम ठोसपणे पगारवाढ होणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो संघर्ष करा. मित्रांनो मागच्या दोन महिन्यापासून मी सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर पस्तीस टक्के म्हणजे जे काय आपल्याला पगारवाढ आहे ही सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर पस्तीस टक्के पगारवाढ झाली पाहिजे याच्या संदर्भात मी संघर्ष करत आहे मित्रांनो. मी माझ्या Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो जसं आपण राजकीय नेत्यांचे जर व्हिडिओ फॉरवर्ड करत असाल, त्याचे कुठेतरी जबाबदारीनं प्रचारक म्हणून काम करत असाल, तसं विनंती आहे आपण एक एस टी कर्मचारी म्हणून माझे व्हिडिओ सुद्धा पुढच्या ग्रुपवर किंवा पुढच्या व्यक्तीपर्यंत पाठवा, कारण आपल्याला त्याला पैसे लागत नाहीत. मी आपल्या सर्वांविषयी बोलतोय, आपल्या सर्वांच्या हक्काविषयी भांडतोय. भांडत असताना पुढं काय होईल काय होणार नाही या गोष्टी पुढच्या पुढे आहेत. जसं राजकीय नेता तुमच्याविषयी काय करल काय नाही हे माहीत नाहीये, ते तुम्हाला आता ओळखत आहे का नाही हे सुद्धा माहीत नाही. काही जण मोदीचे प्रचारक आहेत, काही जण राहुल गांधीचे प्रचारक आहेत, काही जण शरद पवारचे प्रचारक आहेत, काही उद्धव ठाकरेचे प्रचारक आहेत, काही जण अजित पवारचे प्रचारक आहेत, काही शिंदेचे प्रचारक आहेत, काही देवेंद्र फडणवीसचे प्रचारक आहेत. हे लोक सर्वसामान्य आपल्यासारख्या एस टी कर्मचाऱ्याला ओळखत असतील का नाही मला माहीत नाही, परंतु या नेत्याचे व्हिडिओ सुद्धा आपले कर्मचारी आपल्या एस टीच्या ग्रुपवर सुद्धा फॉरवर्ड करत आहेत. तुम्ही प्रचारक राहा, काम करा, तुमच्या विचारासोबत तुम्हाला ज्याचे शो ज्याचे विचार आवडते त्याचं काम करा, परंतु त्याबरोबर आपल्या पगारवाढी संदर्भात जर कुणी आवाज उठत असेल त्याचे सुद्धा व्हिडिओ, त्याचे सुद्धा जे काही विचार आहेत पुढच्या ग्रुपवर पाठवायचा प्रयत्न करा भावांनो. हे आपल्यासाठी आहे. आपल्याला जर सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर पस्तीस टक्के पगार मागण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी काही होईल मित्रांनो. त्याचबरोबर दोन हजार सोळा ते एकवीस दोन हजार सोळा ते एकवीस काळामध्ये रावते साहेबांना आपलं जे इन्क्रीमेंटचा रेट होता तीन टक्क्यावरून दोन टक्के केला होता. त्याच्यामधलं जे काही एक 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 वर्षाचा फरक आहे, म्हणजे दोन हजार सोळा ते एकवीस सहा वर्षाचा फरक आहे, एक एक टक्का. हे सहा टक्के आपल्याला मिळाले पाहिजेत भावांनो, हे हक्काचे आहेत आपले, त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जे सहा टक्के ते हे सहा टक्के आपल्याला मिळणं गरजेचं आहे आणि हे मूळ वेतनामध्ये मिळणं गरजेचं, कारण इन्क्रीमेंट हे दरवर्षी वाढत असतं आणि मूळ वेतन वाढत असतं इन्क्रीमेंट मिळाल्याच्या नंतर. तसं आपल्याला हे दोन हजार सोळा ते एकवीस पर्यंतचे इन्क्रीमेंटचा जे एक एक टक्क्याचा फरक आहे, हे जे एक एक टक्क्याचा फरक आहे हा आपल्याला सहा टक्के मूळ वेतनामध्ये मिळणं गरजेचं आहे. ही जी पस्तीस टक्के आपण पगारवाढ मागतो ह्याच्यात मग पस्तीस देतील किंवा तीस देतील किंवा पंचवीस देतील, आपल्या एकजूट एकजुटीवर अवलंबून आहे. या संघटना असतील किंवा अजून कुणी चळवळीत चळवळ निर्माण करत असेल त्याच्या ताकदीवर, म्हणजे कामगाराची जी ताकद आहे, कामगाराची जी एकजूट आहे त्याच्यावर समजा गोष्टी अवलंबून आहेत मित्रांनो. आता मागच्या एस टी चालू झाल्यापासून आपल्याला पंधरा पैसे किलोमीटर भेटतो, एका किलोमीटरला पंधरा पैसे दिले जातात. मित्रांनो, पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेत एस टीला. त्यामुळे मित्रांनो कमीत कमी आता येणाऱ्या काळामध्ये पन्नास पैसे किलोमीटर आपल्याला दिलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. सर्वसामान्य कामगाराच्या ह्या भावना आहेत मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये फॅमिली पास आपल्याला वर्षातून दोन दिवस तीस तीस दिवस दिला जातो. मित्रांनो, तीस दिवस पास काढल्याच्या नंतर आपल्याला तीस दिवस सुट्ट्या मिळू शकत नाहीत किंवा आपण तीस तीस दिवस फिरू शकत नाहीत. एकदा पास काढली चार पाच दिवस जास्तीत जास्त फिरतो, पंचवीस दिवस पास आपला वाया जातो मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या जो फॅमिली पास आहे तीस दिवस देण्याच्या ऐवजी प्रति महिना म्हणजे जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, जूनमध्ये, काय जे पुढचे महिने येतं त्या प्रत्येक महिन्याला पाच दिवस देणं महत्वाचं आहे. आणि या गोष्टीसाठी संघर्ष करणं गरजेचं. आपल्याला पाच पाच दिवस दिले तरी बारा पंचे साठच दिवस, आणि हे जे दोन टप्प्यात मिळत होते हे साठच दिवस, त्याच्यामुळे टप्पे पाडून प्रत्येक महिन्याला पाच दिवस पास मिळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जे ड्रेस आहेत, ब्लँकेट आहे, रेनकोट आहेत, हे नियमित दरवर्षी मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. या गोष्टीसाठी सुद्धा संघर्ष गरजेचं आहे, संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे अधिकारी व कर्मचारी, एस टी मधील अधिकारी व कर्मचारी यांचा जो करार आहे, यांचा करार समसमान, म्हणजे अधिकाऱ्याला ज्या टक्केवारीत पगारवाढ केली जाते, ज्या टक्केवारीत पगार होते समसमान, आणि त्यांच्यासोबतच दोन्हीचा करार एकदाच केला जावा. जो अधिकाऱ्याचा करार आहे आणि कर्मचाऱ्याचा करार आहे एक सोबत केला जावा, म्हणजे कुठेतरी कर्मचारी अन्याय होणार नाही. एस टीचा कणा म्हणजे अधिकारी नाहीयेत, एस टीचा कणा हा एस टीचे चालक, वाहक, मेकॅनिकल, लिपिक, सर्वसामान्य कामगार हे पैसे आणतेत, हे खरं फील्डवर काम करतेत आणि ह्या फील्डवर काम केल्यामुळं अधिकारी वर्गाला सर्वांना पगार मिळतो भावांनो. मित्रांनो, खरं पाहिलं तर या मागण्यासाठी सर्वांनी संघर्ष करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि या मागण्या जो मागत आहे किंवा ज्या या मागण्याविषयी जो आवाज उठत आहे याचे व्हिडिओ जसं आपण राजकीय नेत्यांचे व्हिडिओ फॉरवर्ड करतात तसं फॉरवर्ड करणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, दुसरी एक आपल्याला विनंती, माझं जे Radkar Sarkar हे चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून मागच्या दोन महिन्यापासून मी एस टी कर्मचाऱ्याविषयी आवाज उठवत आहे. मित्रांनो, मी राजकीय व सामाजिक चळवळीत मागच्या वीस वर्षापासून काम करतो. एस टीच्या संघटनात्मक चळवळीत सात ते आठ वर्षापासून काम करतो. परंतु कुठंतरी येणाऱ्या काळात आपले एस टी कर्मचारी व माझ्यामध्ये कुठेतरी एक माध्यम म्हणून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे भावांनो. त्यामुळे जे Radkar Sarkar हे जे यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. या चॅनलवरील जे काही व्हिडिओ आहेत ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा भावांनो. आणि हा जो माझा नंबर आहे हा जो माझा नंबर ह्या आपल्याकडे असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या ग्रुपला ऍड करा. मित्रांनो, आपल्याकडे जर सक्रिय चळवळीत काम करणारे जे कोणी एस टी कर्मचारी त्यांचे नंबर मला या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. मित्रांनो, ह्या गोष्टी करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. त्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टी करा. राजकीय नेत्याचे कार्यकर्ते म्हणून काम करा, मी नाही म्हणत नाही. तुम्हाला ज्या राजकीय नेत्याचे विचार पटतात, ज्या पक्षाचे विचार पटतात त्याचं काम करा. परंतु ते करत असताना आपल्या एस टीच्या कर्मचारी म्हणून ज्या काही मागण्या आहेत या हक्काविषयी सुद्धा संघर्ष करणं गरजेचं आहे. पुढील फक्त पाच महिने, चार ते पाच महिने बाकी आहेत मित्रांनो. या चार पाच महिन्यामध्ये आपला हक्क आपल्याला मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे मित्रांनो. संघर्ष केल्याशिवाय सहजासहजी कुठलीही गोष्ट मिळणार नाहीये मित्रांनो. नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण जर आवाज नाही उठवला तर एस टीतील काही संघटना एक तुटपुंजी पगारवाढ मागत आहेत मित्रांनो. आपल्याला सर्वांना माहिती, मागच्या काही दिवसाखाली मुंबईला एका संघटनेनं आंदोलन केलं, साखळी उपोषण केलं पंधरा दिवस, आणि त्या साखळी उपोषणामध्ये वेगवेगळ्या मागण्या मांडल्या. त्या वेगवेगळ्या मागण्या काय होत्या, कशा होत्या, ह्या सर्वांना माहितीत मित्रांनो. ह्या ज्या मागण्या होत्या उगाचच एक हजार आणि ह्या अडीच हजाराच्या भोवताली राजकारण. ज्यांना मागच्या काळामध्ये चार हजार मिळालते, ज्यांना मागच्या काळामध्ये चार हजार मिळालते त्यांना एक हजार, आणि ज्यांना अडीच हजार मिळालते त्यांना अडीच हजार. मित्रांनो, या गोष्टी चुकीच्या पद्धतीने आहेत. या गोष्टी मागायला पाहिजे होत्या, परंतु या गोष्टी दोन हजार एकवीस ला मागायला पाहिजे होत्या. त्यावेळेस संघटना शांत राहिल्या. जो संप चालू होता तो संप मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करत राहिल्या. त्यावेळेस त्यांनी आवाज उठवला ना मित्रांनो. दुसरी गोष्ट, या अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी बाबतीत मी अनेक वेळेस सांगतो, अकराशे एकोणपन्नास रुपये ग्रेड पे मिळते म्हणतात, परंतु ह्या गोष्टी सहा सात वर्षापासून मागत आहेत मित्रांनो. आता या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा येणाऱ्या काळात जो काही दोन हजार दोन हजार वीस ते चोवीसचा करार आहे, आणि मित्रांनो, मागचा एक करार आपला शिल्लक आहे. असे दोन कराराचे दहा दहा टक्के म्हणजे आपण पस्तीस टक्के जर पगारवाढ मागितली तर किमान मागच्या दोन कराराचे दहा दहा टक्के असे वीस टक्के जर मिळालं आणि आपले दरवर्षी दोन हजार सोळा ते एकवीस असे इन्क्रिमेंटचे एक एक टक्के राहिले, असे सहा टक्के ते आणि याच्यामध्ये वीस टक्के जर मिळालं, याच्यामध्ये वीस टक्के जरी मिळालं आणि इन्क्रिमेंटचे सहा टक्के अशी सव्वीस टक्के जरी पगारवाढ झाली मित्रांनो, सव्वीस टक्के जरी पगारवाढ झाली मित्रांनो तरी तरी पण भरघोस अशी पगारवाढ होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो विचार करा, राजकीय नेत्यांचे व्हिडिओ पाठवत पाठवत कमीत कमी आपल्याविषयी आवाज उठवणाऱ्याचे सुद्धा व्हिडिओ पुढच्या ग्रुपवर पाठवा. मित्रांनो, एवढीच सर्वांना विनंती करतो, हा नंबर सुद्धा आपल्या ग्रुपला ऍड करा. आपल्याकडे जर चळवळीत काम करणारे जे कोणी कर्मचारी असतील त्यांचे नंबर मला पाठवा. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये संघर्ष करण्यासाठी खचून जाऊ नका. मागच्या काळात कुणी काय केलं कुणी काय केलं याविषयी मी परत परत बोलणार नाही. मग सदावर्ते असेल किंवा संघटना असतील, यांनी काय केलं हे सर्वांना माहिती, त्याच्यामुळं त्या गोष्टीच्या राजकारणात मी परत परत प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलणार नाहीये. एवढंच विनंती सर्वांना करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.